मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळचं वातावरण आज ढगाळ वातावरण असल्यागत आहे, काय ऊन नाही पडलेलं. मॅडमच्या आमच्या आंघोळ चालली, लय उशिरा मी आंघोळ असते, 8 वाजल्यात. पण आधी एक एक न्यायचं असतं ज्ञानेश्वरी, आधी बादली नेऊन ठेवून मग नंतर ना ती गार पाणी ने.
गार पाणी नाही, गरमच आहे.
त्या पोराला ठेवलंच नाही पाणी.
ठेवले पण लय झालं. ती बादली नेते.
हा उरक उरक उरका पटापटा. खडं खादल्याशिवाय आम्हाला जमतच नाही, शेजवारच खाल्ल्यात. मस्तपैकी देवपूजा ही झालेली सगळी. चाललाय स्वयंपाक. मी गेलते धार काढायला. चालली आज का
भोपळी सरळी
आज कशी काय बघा, मिरची एकदम स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मिरचीची भाजी करायची होय आत्या.
तळायची ही आता.
आता तळून मग मस्तपैकी त्या शेंगदाण्याचा कूट, लसूण, कोथिंबीर भरायचं आणि लाल तिखट
कोथिंबीर. असे स्वच्छ धुवायचे, त्याला चिटाकलेली असती घाण.
इकत आणली बाजारात. जाळ फुका, एक ते मोबाईलचं दिसतंय काळं आणि त्यात जास्तच काळं दिसायचं. कणिक मळली आता, इतक्यातच मळून ठेवली आहे.
जरा फक्त की पण ते पेटतंय किंवा पीठ घेतंय की चांगलं.
हा आता पाणी इथं तापलं होतं की
त्याचं लाकडी इजली.
तवर इजून गेलं ती मस्तपैकी.
आता हे करते की.
मांजर गेली वाटतं दूध पिऊन, मागच पार हिंडत होती, गेली
झालं तिचं काम. तिला काय मोकळीला. हा
गेली. तिचं काम झालंय आता, त्याच्यामुळं काय
तिचं काम झालं म्हणजे काय, दूध पिया गावलं की झालं. खाया काय गोड तर खाया गोड या.
नाही, बरोबर आहे.
हा खाया गोड आहे फक्त, दुसरं काय.
बापू आल तर कुठे गेलं काय जण
हम्म
बापू?
बापू दूध घालाय ना का गेलं.
हो वजा आणायचं परत.
मला एक परात देते का?
बरं बरं चला,
काय बारीक शेंगदाणे लय मोठे आहेत टपया.
परत दे ती. चला गुरांना घाय टाकून आले, आता धुणं आपटून टाकते पद्धतीने.
अजून बारीक कर.
काय काय देऊ? हा जरा
लय झंझट कोथमीर आणायची ती काय
कसली कोथमीर आणताय?
कढीपत्ता आणायचा, लसूण सोलायचा, लय झंझट बया.
हो का? सगळे आता दिले खाली.
दिलं खाली.
आता चला कपडे धुवून येते, मग राहिलेलं बाकीचं काम.
हम्म.
लाजमच काम आहे. आम्ही चाललोय बाजरी खुरपाय, उरकायचं. ज्ञानेश्वरी उरक पटापटा. वातावरण बघा कसलं झालंय. देवपूजा केलेली तुम्हाला म्हणलं का नाही?
मम्मी अण्णा उठव की.
औ हो तुझं हो दे उरकतं वर. छान असं एकदा गोल मस्तपैकी फिरून दाखव म्हणलं तुम्हाला छान. एक दोन दिवस, आजचा आणि उद्याचा दिवस नाही आम्ही आता घरी का तर, कारण का बाजरी खुरपायची. काल भाजी काढली, आज बाजरी खुरपायची. गुरांना खायला टाकलं होतं तर संपलं, खाऊन झालं त्यांचं. माझीच वाट बघते ती आता. आली चला, मी ती इकडेच यायची आता कपडे धुवायला. सगळ्या चिमण्यांचा कालवा, ते सांडगे टाकले होते बाहेर, परवाच घातलेले आहेत ना ते. काल इरबळा पोरं होती घरी म्हणून जमलं, पण आज काय आता पोरं शाळेत जायचे म्हणले की आम्हाला जाताना घरात ठेवून जावं लागतात ना. पण वाळल्यात बरं का, हो का. मग म्हणलं ऊन पडलं होतं सकाळ सकाळ, आता परत गेलं. म्हणलं असू दे आता, तवर आहे आपण 10 10:30पर्यंत आम्ही आहे घरी. मग म्हणलं तवर सुकत्याला छानपैकी. ऑर्डर टाकायला तुम्ही काय मागं सरू नका, आहेत वाळलेलं सांडगे, ऑर्डर टाकू शकता तुम्ही. असली झाडांचं पारा एकच नंबर झालं झालं ते आमची सगळी. हा त्या आल्या कडीपत्ता घेऊन.
इतकी तर चुलीच्या मागं का लागली ग?
हम्म?
इतकी चुलीच्या मागं का लागली?
मग आता कोणाच्या लागती बाई?
चल म्हणा मग.
गॅसच्या मागं लागून तरी वाटतंय का? चला आता चपात्या लाटाय पटदिशीर ना. हा, आणि मग चपात्या लाटू पटापटा, म्हणजे आम्हाला उरकायला बाजरी खुरपायची आज. आज काय नाही दुसरं, गुरांना खाया काढायचं, बाजरी खुरपायची. लई काम आहे बाई आज. पुसायची का काय हो, पोळपोट किरडीवाला लई लागलं
अगं आजी,
लागलं की इथं बोटाला टिचलं बोट.
अगं जाऊ दे, परत सांगते, आता नको सांगाय. हा,
तेलाची किटली
इथलं कापड,
अहो,
कापड इथलं दर धुललंय, चांगलंच आहे.
ती चांगली गेड्या जातीची, ती खराब झाली ना.
अगं मी चांगल्या जातीची, आजी येड्या जातीची कुठनं कशी आली आता?
ती निघन का बोट रक्त सांगाय आता.
कस काय
पोळपोट टिचला.
दाखव. माझं बघा. आणि कापड गिरव.
आता हे मी पुसते, पुसाय बी गावना काय.
आणि उठल्या उठल्या दात घासायचं असतं, मग पाणी प्यायचं असतं.
तेवढा डबा ती किटली ठेवायची वर.
देऊ का
हे हे
चपात्याचं? आणि तेवढं दिलं.
ठेव खाली. ते टोपान ते पुसावं लागेल. तो तिथला जिंपर चांगला आहे.
धर आपलं धपाट्याचं कापड.
हा.
धपाट्याचं कापड.
धपाट्याचं.
धपाट्याचंच कापड दिलं तर काही करू.
आता काय कणिक राहिली गिळायची. आले मांजर बेकार या. तिथं काला चुरला बाजरीच्या भाकरीचा, परत ना दूध पिली आणि आता काय डोळा टाकती या तसलं.
आजी जा आपलं झोप जा पिलांपाशी जाऊन.
सारखी खाया पाहिजे.
आजी ते बॉक्सात पिल्लं होती ते कुठे आहे ग?
माहिती होय.
ते बॉक्स कुठे आहे? वरती होता.
होतं की वरती तर का माहिती का खाली बोक्याची पिलं तिची. तिची पिलं तर बोका जगूनच द्यायला हो. कणी कशी गिळती गाटा गाटा दर गिळ. चपाती कणिक लय लागतं आम्हाला माहीत झालं.
तिची आवडतीय.
हम्म?
तिची आवडतीय.
तो किती गिळली आहे का?
आजी तू तिच्या वारीत पीठ संपवची लाग का?
त्या बघ गिळली. त्या बघ लागलीच बघायला. किती खाती तरी एका चपातीची कणिकच गिळली आहे का गिळली. अगं चिटकून बसा की पोटाला जळल.
आमच्या आजी ग.
गिळतीयच गिळतीय. चाललंय आता भाजी केली ढोबळीची आणि हा सरळी ढोबळी आणि आता
माझी आवडती. सरळी ढोबळी नसेल, चिव चिव चिमणी असेल, चिव ढोबळी असेल, चिव मिरची असेल असं म्हणत होते.
चिव चिव नाही ढोबळी. आणि आता चपात्या करायच्या मस्तपैकी. आता कामच झालं, चपात्या करायच्या, भांडी घासायची. आणि मम्मीचं कुठवर आलंय काय मग?
काय म्हणते मम्मी? मग बहुतेक मला खवळत असणार आहे, कारण की झाडून काढले नाही ना घर मी आज.
का?
अगं आंघोळ करत होती म्हणून घर झाडून काढलं नाही ना मीच, म्हणून मलाच काहीतरी बोलत असेल.
कोणी आहे ग? मम्मी खवायती ना.
असेल ग, माहित नाही.
असं होय. असं तिला बी त्रास पडला, तिला त्रास पडला की मी खवळायचं तुला.
नाही सगळं मग आजीला त्रास पडला की आजी मलाच खाणार, मम्मीला त्रास पडला की मम्मी मलाच खाणार.
परत मम्मीला त्रास पडला की मम्मीने खवळायचं झालं बापूने.
अन्याला बोर होत, अन्याला बोर होत असलं की ते येणार मला डोवतून जाणार.
हा अण्णाला त्रास कशाचा, अण्णाला झोपून झोपून त्रास होतो.
नाही पण त्याच्याकडे मोबाईल नसला की माझ्याबरोबर सोबत भांडणं करायला मजा वाटते ना त्याला.
हा.
येऊन मग मला माझी खोड काढते ती.
कोण आहे?
म्हणजे सगळं माझ्याच हे होते.
तसंच असतं. बापूला बापूला त्रास झाला की बापू माझ्यावर पिसाळत्यात, असं होतं.
तेवढं बापू बापू काय म्हणत नाही, पण एखाद्या वेळेस. आणि आजीला त्रास झाला की आजी माझ्यावर बापू आणि अन्यावर पिसाळते.
<laughs> तसंच असतं, उपारटच आहे सगळं, काय करते.
सगळी एकामेकावर अवलंबून असतात.
पण कुण्या तरी कोणाचा कुणावर तरी थोडा राग काढला म्हणजे बरं वाटतं, हाय का नाही?
हम्म.
तसलंच आहे या. असं करून ठेवलं का नाही, बाका बाका लाटा येतं, सपा सपा लाटा येतं, मग चपातीची गडबड होत नाही. आता चपात्याला डबा बघ की केवढा केला तेलाला मी.
असू दे.
आता 2-4 दिवस संपायचंच नाही तेल.
झाकून बाप म्हणतील माझं रानात नाही तर डबा त्याला लागेल.
जा काय आहे की त्याला कुठं वतीत बसावं कशात, ते आपलं त्यातच राहील.
लांब ठेवत जावा फक्त मांजरापासून.
त्याला टोपा नाही, ते मांजर काय करायचं.
नाही ह्याच्यावरून एखाद्या वेळेस मांडणीवर पळालं बिळालं तर. मग मी आज सकाळ सकाळ पॅकिंग करते.
रानात जायचंय या, काय सांगू तुला.
मला मग अशी तू काय बोलत होती का ग?
गुरांना गिनीगोल कापायचा आहे.
हां.
खाया नाही, वज आणलं नाही बापूंनी, ती मोटर चाला नाही त्याच्यामुळे ती बसल्यात वायर.
तुझा तू
तू कापून आणखी.
काय
ग बस, तू जा नाही तर नको जाऊ, मला नको सांगू.
कापते की बाबा, आता काय इलाज नाही, रानात जायचंय मग उरकावं लागल.
मला म्हणताय ती तू कापून आणखी. गिनी बोल कुठे आहे मला माहित नाही अजून.
इथंच आहे की.
तो कुठे इकडे इकडे.
असू द्या सगळ्यांना बाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सगळी गडबड चालली, तुम्हाला रानात गेल्यावर आणि दाखवीन सगळं. खूप सर्दी आणि हे झालेलं आहे,
हौसा हौसा बॉटल घेतली पाण्याची.
पण काही इलाज नाही, काम करणं गरजेचं आहे. आजच्या आणि उद्याच्या दिवस बाजरी खुरपायची झाली म्हणजे सांडगे घालायच्यात परत. हे आहे भिगवणचं पार्सल आणि बरंच दिवस झालं जवळची जवळच राहिलं या. काय सांगायचंय तुम्हाला.
काय
झालं की ही त्याला ती ॲड्रेस आणि पाठवायचा.
बरं असू द्या, बाय बाय.
बाय सगळ्यांना.